आणि आता एक अतिशय महत्त्वाची बातमी, पावसामुळे अनेक रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. अमरावती जिल्ह्यात वाठोडा शुक्लेश्वर येथील डहाके विद्यालयात जाणारा रस्ता चिखलाने माखलेला आहे. या चिखलमय रस्त्यातून विद्यार्थी आपल्या शिक्षणाचा प्रवास करतायत. पावसामुळे खड्ड्यात पाणी साचलंय, त्यामुळे विद्यार्थ्यांना रस्त्यावरून चालताना तारांबळ उडतीये. दरवर्षी पावसाळ्यात रस्ता चिखलमय होतो. शाळेसाठी पक्का रस्ता तयार करण्यात यावा अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केलेली आहे.
मध्ये शिकते. या शाळेमध्ये जाताना जो शाळेचा रस्ता आहे तो पूर्ण खराब झालेला आहे. जाताना रस्त्याने चिखल आहे, शेण वगैरे गंदगी पसरलेली आहे रस्त्यानं. आणि आम्ही जेव्हा रस्त्यानं जातो तेव्हा रस्त्यानं पूर्ण पाय खराब होतात, पाय भरतात, आमचे दप्तरं खराब होते, ना नाल्या वगैरे आहेत, खतं वगैरे टाकले आहेत तिथच्या बाकीच्या लोकांनी शेजारच्या, पाय भरतात, अजून आमचे पूर्ण दप्तरं खराब होतात, कपडे खराब होतात. तर आमचं असं म्हणणं आहे की शासनानं हा रस्ता लवकरात लवकर बांधून द्यावा.